स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असे म्हणतात, परंतु राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन येथे एक मुलगा आपल्या नव्वद वर्षीय जन्मदात्या आईला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत असल्याची घटना नुकतीच समोर आली. याबाबत मुलगा व सून यांच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली. कृष्णाबाई किसन चौधरी, वय नव्वद वर्ष, या राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन येथील राजगुरू कॉलनी येथे त्यांच्या घरात आपल्या शेवटच्या घटका मोजत आहेत. त्यांना दिलीप किसन चौधरी उर्फ वांग्या, राजेंद्र किसन चौधरी हे दोन मुले व एक मुलगी आहे. पैकी मुलगी तिच्या सासरी आहे, तर दोन मुलांपैकी राजेंद्र किसन चौधरी हे मयत झाले आहेत. कृष्णाबाई किसन चौधरी ही वयोवृद्ध महिला तिचा मुलगा दिलीप किसन चौधरी यांच्याकडे आहे. कृष्णाबाई चौधरी यांचा नातू युवराज राजेंद्र चौधरी, राहणार रेल्वे स्टेशन, याने राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेदरम्यान कृष्णाबाई यांचा मुलगा दिलीप व सून अलका हे दोघे कृष्णाबाई यांना विनाकारण लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करत होते. तेव्हा कृष्णाबाई यांचा नातू युवराज याने आजीला मारहाण का करता अशी विचारणा केली. त्याचा त्यांना राग आल्याने ते म्हणाले की आम्ही मारहाण करू नाहीतर काही करू, तुला काय करायचे असे म्हणून आरोपींनी युवराजाला शिवीगाळ केली. तसेच तू परत आमच्यामध्ये आला तर तुझ्याकडे पाहू अशी धमकी दिली. युवराज राजेंद्र चौधरी याने राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी दिलीप किसन चौधरी उर्फ वांग्या तसेच अलका दिलीप चौधरी, दोघे राहणार रेल्वे स्टेशन, राजगुरू कॉलनी, तालुका राहुरी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. मात्र एक मुलगा आपल्या जन्मदात्या आईला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत असल्याने परिसरातील अनेक जणांनी हळहळ व्यक्त केली.
माझं नाव युवराज राजेंद्र चौधरी आहे. मी राहणार राहुरी रेल्वे स्टेशन राजनूर कॉलनीचा आहे. आज सकाळी साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान अं, माझी आजी अं, कृष्णाबाई चौधरी यांना माझ्या चुलत्यांनी बेदम मारहाण केलेली आहे आणि घराच्या बाहेर काढून म्हणजे तिचे के- तोंडावर लात मारलेली आहे, अजून केस बिस ओढलेली आहे. याची व्हिडिओ आहे माझ्याकडं. आणि अं, आमचं असं म्हणणं आहे की हे गेल्या तीन महिन्यापासून माझ्या आत्या अं, आजीवर अत्याचार चालू आहे. यामध्ये माझी चुलती अलका दिलीप चौधरी, चुलते दिलीप किसन चौधरी हे दोघं तिला रोज बेदम मारहाण करून, तिला वेगवेगळ्या प्रकारने शिवीगाळ करून, तू मर, तू असं होय, तसं होय, असं टॉर्चर करून तिला रोजचं हे चालू आहे. आणि आम्ही ज्यावेळेस तिला सांभाळायसाठी आम्ही त- त्यांना मागणी केली तर आमचे पण खोटे व्हिडिओ काढून अ, पोलीस स्टेशनला सादर केले की आमच्या घरातून सोनं बिनं उचलून नेते, चोरी मार करते, हाणमार करते, असे आमच्यावर खोटे फिर्याद दाखल करून आम्हाला फसू राहिले. तर आज सकाळी अशी घटना झाल्यानंतर मी राहुरी पोलीस स्टेशनला आलतो. तिथे त्यांना व्हिडिओ दाखवले, त्यांच्याकडनं मी रिपोर्ट त्यांच्यावर कारवाई दाखल केलेली आहे. तर फक्त माझी जी आजी आहे, तिला माझ्याकडे सांभाळायला द्यावा अशी माझी विनंती आहे राहुरी पोलीस स्टेशनला आणि अ, राहुरी पोलीस स्टेशनला आणि त्यांच्यावर या दोन्ही नराधमांवर कठोर कारवाई करा एवढी त्यांच्या पुढे माझी मागणी. एवढं एवढंच फक्त.
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.